रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. विजयादशमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दसरा दिवाळी तोची माझा सण, सखे हरिजन भेटतील. अमुप जोडल्या पुण्याची राशी, पार त्या सुखासी नाही लेखा. धन्य दिवस आजी झाला सोनियाचा, पिकले हे वाचा राम नामे. तुका म्हणे काय हो उत्तराये, जीव ठेवू पायी संताचिया. रामकृष्ण हरी. आज आपण देवीचं विसर्जन करणार आहोत आणि हे धनधान्य हे सगळं देवाला वाहणार आहोत. मी देवीला निरोप देताना एक अभंग म्हणत आहे. त्या अभंगाचं स्वरूप असं आहे की देवीला आपण आज निरोप सांगतो आणि मी अशी विनंती करायला सर्वांना की माझा निरोप देवीपर्यंत पोहोचावा. आई राजा आईचा उदो उदो, कुलस्वामिनी तुळजा भवानी माता की जय. निरोप माझा सांगा त्या माता माऊली हरणीला, कस सांगू येडा माय आई ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला झुरणीला, देव तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला. सांज सकाळी पाणी डोळ्यातून ढळत, कुणासाठी ढळत फक्त तुलाच कळत. सांज सकाळी डोळ्यातून पाणी ढळत, कुणासाठी ढळत आई तुलाच कळत. दुःख सांगू कुणाला भोळ्या भक्ताच्या मनाला, दुःख सांगू कुणाला बोल भोळ्या ग मनाला. कस सांगू येडा माय आई ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला झुरणीला, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला. तुझ्यासाठी येडा माई किती जीव तळमळ, धडपड करत काळीज हे तुला कळलं. भक्तीचा भुकेला मी आलो तुझ्या दाराला, भक्तीचा भुकेला मी आलो तुझ्या दाराला. कस सांगू येडा माय आई ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला झुरणीला, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला. नाव तुझं येडा माई सदा ओठामधी, तुझ्यासाठी लागली आज काळजाच्या पिळी.
नाव तुझं येडामाई सदा ओठामधी, तुझ्यासाठी लागली आग काळजाच्या देठामधी. हृदय भरून आल बोल प्रसादाला, हृदय भरून आल बोल प्रसादाला. कस सांगू येडा माय आई ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला झुरणीला, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला. निरोप माझा सांगा त्या माता माऊली हरणीला, निरोप माझा सांगा या माता माऊली हरणीला. तुझ्यासाठी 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 येडा माय, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला झुरणीला, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला. कुलस्वामिनी तुळजा माता की जय, बोल भवानी माता की जय. विजयादशमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. हा अभंग कसा वाटला मला सर्वांनी कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.